नमस्कार, मी शुभदा देशपांडे, आता सध्या सेवानिवृत्त शिक्षिका आहे. त्यामुळे सध्या माझा आराम चालू आहे. आता ह्या आरामामध्ये मी माझा एन्जॉय करत असते. आता काय सांगायचं म्हणजे तुम्हाला उत्सुकता असेल ना माझ्या लहानपण वगैरे त्याबद्दल मी थोडी सांगते की माझा जन्म पुण्यातला. वयाच्या 10 वर्षापर्यंत मी पुण्यात होते. पुण्यातल्या आम्ही राहत होतो कस्तुरी चौकात धुळ्यांच्या वाड्यात. तिथेच समोर TS Pathak म्हणून शाळा होती. त्या शाळेमध्ये वयाच्या 5व्या वर्षी माझं नाव घातलं आणि पहिलीपासून ते 6वीपर्यंत मी त्या शाळेत जात होते. शाळा समोरच होती, मज्जा होती. कधी पण जायचं, कधी पण यायचं. म्हणजे कधी पण असं नाही, वेळेवरच जायचे शाळेत, पण शाळा जवळच होती. आणि मग त्याच्यानंतर सहावी इयत्ता झाल्यानंतर आमचे आईवडील शेतीसाठी म्हणून बोरगावला गेले आणि त्यांच्याबरोबर मी पण बोरगावला गेले. तिथं 7वीच्या पुढे शाळा माझी सुरू झाली.
कुठल्या जिल्ह्यात?
तर सांगते ना, सांगली जिल्हा, इस्लामपूरच्या जवळ, तालुका वाळवा, पण कामकाज इस्लामपूरच. त्या इस्लामपूरच्या जवळचं बोरगाव. बोरगावला कृष्णा नदी प्रसिद्ध आहे. कृष्णा नदीच्या काठीच आमची घरं होती. तर खरं तर तेव्हा मला खरं काहीच कळत नव्हतं. शाळेत जायचं एवढंच माहिती होतं. पण आम्हाला चांगले शिक्षक चांगले मिळाले. तिथून खरं माझ्या अभ्यासाला सुरुवात झाली. वास्तविक मला काही एवढं काही समजत नव्हतं, पण आमच्या शिक्षकांचा असा समज होता की ही मुलगी पुण्याहून आली, खूप हुशार असेल. तशी मी हुशार वगैरे असं नाही, पण बरी होते. म्हणून ते शिक्षक पण चांगले होते. त्यांनी शिकवलेलं मी लगेच आत्मसात करायचे. त्यांच्यामुळे त्यांचा चांगला समज झाला होता की ही खूप हुशार आहे. झालं, त्याच्याप्रमाणे आम्ही अभ्यासही करायचो. आणि खरं म्हणजे माझं 6वीपर्यंत अक्षर काही चांगलं नव्हतं.
पण सातवीत गेल्यानंतर माझ्या अक्षराला वळण लागलं. त्याचं कारण आमचे गुरुजी, ते डांगे मास्तर म्हणून एक होते शिक्षक आम्हाला सातवीला. एकच शिक्षक होते आणि ते सगळे विषय शिकवायचे. त्याच्यामुळे माझं अक्षर पण छान झालं आणि ते शिकवायचे पण चांगले. त्यावेळेला गंमत अशी होती, आमची शाळा 11 ते 5 भरूनसुद्धा परत रात्रीचे क्लास घ्यायचे. मग 7 वाजता आम्ही कंदील घेऊन शाळेत अभ्यासाला जायचो. कधी कधी आमचे गुरुजी यायचे, आम्ही गुरुजी म्हणायचो बरं का, मास्तर कधी नाही म्हणणार. आम्ही कधी कधी गुरुजी आमचे यायचे, कधी कधी नाही यायचे. आम्ही जायचो. आमच्या मुलींची शाळा होती. शाळेत आमच्या वर्गामध्ये पट किती होता? 13 मुली होत्या, फक्त 13 मुली होत्या आणि 13 मुलींचा वर्ग होता. आणि त्यावेळेला ह्याची फायनल परीक्षा असायची, ही फायनल म्हणली जायची. तर ते शेवटची परीक्षा म्हणून ती इस्लामपूरला परीक्षेला जावं लागायचं, शाळेतल्या परीक्षेवर नाही. मग इस्लामपूरला परीक्षेला जायचं, ते तिथं सातवीला आम्ही इस्लामपूरला 8 दिवस साधारण मुक्कामाला होतो परीक्षेसाठी. त्याच्यानंतर मग तिथेच बोरगावला आठवीमध्ये प्रवेश घेतला हायस्कूलमध्ये. हायस्कूलमध्ये मला चांगले शिक्षक मिळाले. त्यावेळेस 11वी सेकंडरी स्कूल म्हणजे SSC होतं. 11वी आम्ही जे 11वीपर्यंत तिथं शिक्षण झालं बोरगावला, चांगलं शिक्षण झालं. त्याच्यानंतर माझी 2 वर्ष तशी फुकटच गेली, कारण SSC झालं, पास झाले, चांगल्या मार्काने पास झाले, मराठीत तर मी हायेस्ट आले. पण पुढं काय करायचं, पुढं कुठं जायचं? बोरगावमध्ये शाळा नाही, इस्लामपूरला शाळेत हे जाण्याची म्हणजे अशी सोय नव्हती, तेवढी परिस्थितीही नव्हती, पुण्यातही जाण्याची सोय नव्हती. पण 2 वर्षानंतर मात्र एकदा आमच्या इथं आम्ही इस्लामपूरला गेलेलो असताना एकीकडनं माहिती मिळाली की इथं मुलींचं ट्रेनिंग कॉलेज सुरू होतं आहे, म्हणजे आत्ताचं D.Ed, त्यावेळचं सिनियर PTC, म्हणजे PTC असं होतं, म्हणजे प्रायमरी टीचर कोर्स. तर ते कळाल्यानंतर मी मग तिथं माझं नाव दाखल केलं, 1 वर्षाचा कोर्स केला आणि नंतर मी पास झाले तिथे. माझ्याबरोबर माझी बहीण पण पास झाली SSC त्यावेळेला. आणि आम्ही दोघी मिळून हे केलं, PTC केलं दोघींनी. दोघी आम्ही पास झालो इस्लामपूरला. त्याच्यानंतर आता नोकरी करायची शिक्षिकेची, तर कुठे करायची, काय करायची, तर माझी वालचंदनगरला बहीण होती, तिला आम्ही अक्का म्हणायचो. मग त्या अक्काच्या मिस्टरांनी हे केलं, तिथं शाळेत जागा आहे असं कळलं त्यांना, व्हेकन्सी आहे. ती शेती महामंडळाची शाळा होती. तिथं आमचे इंटरव्ह्यू झाले आणि ते आमच्या अक्काच्या सगळ्यांचे त्यांच्या ओळखीने यांनी मला तिथे नोकरी लागली. तिथे जी नोकरी लागली ती मी तिथेच राहिले. साधारण 68 साली नोकरी लागली. 2 वर्षांनी माझं लग्न झालं 70 साली. 70 साली नोकरी लागल्यानंतर मी इतके दिवस आमच्या अक्काच्या घरी राहायचे. पण त्याच्यानंतर मग लग्न झाल्यावर मग मी वेगळं बिराड केलं. मग मी ज्या शाळेत जात होते ते रत्नपुरी सेक्शन होतं, तर तिथे खोली घेतली, तिथं बिराड केलं. नंतर मग तिथेच मी स्थायिक झाले. मग 2 मुलं झाली मला. पुढे जवळजवळ 30 वर्ष मी नोकरी केली तिथे. आणि एक 30 वर्षानंतर मी रिटायर झाले. ते पण म्हणजे मी स्वतःहून नोकरी सोडली. अजून माझी 4-5 वर्ष होती नोकरीची, पण मुलं मोठी झाली, मग ती पुण्यात आली शिकायला, मी एकटी राहिले. मग नकोच म्हटलं एकटं राहायला, म्हणून नोकरी सोडून दिली. आणि मग पुण्यात आले. मग तिथून पुढे मग काय आपलं रिटायरमेंटचं आयुष्य सुरू झालं. आता ते तसंच आयुष्य आहे. मुलं ज्याची त्याची आपापल्या मार्गाला लागली आणि मी पण आता आरामात राहते, बाकी कसली अडचण नाही.
जगण्याबद्दल काय वाटतं नेमकं?
जगण्याबद्दल
माणसानं कसं जगलं पाहिजे असं वाटतं?
माणसाने जगायचं म्हणजे स्वतःच्या आवडीने जगायचं. त्याने स्वतःला काय आवडतं हे जाणून घ्यायला पाहिजे अगोदर, की आपला मार्ग कोणता आहे, आपल्याला काय आवडतं, की आपण कशात करिअर करू ते आपल्याला उपयोगी पडेल, अशाप्रमाणे त्याचं त्यांनी ओळखून घेतलं पाहिजे आणि मग त्यांनी आपल्या आयुष्याची निवड केली पाहिजे आणि त्या मार्गाने त्यांनी जायला पाहिजे.
पण बऱ्याच जणांना हे कळत नाही की स्वतःच्या आपल्या जगण्याची आवड काय, ते काय काय कसं करावं ते.
जगण्याची आवड काय होतं, पुष्कळ वेळा आपल्याला नोकरी पाहिजे असते. म्हणजे प्रत्येकांना ग्रॅज्युएशन व्हायचं असतं. मग ग्रॅज्युएशन झालं की मग कुठला तरी कोर्स घ्यायचा, मग हे करायचं, नोकरी घ्यायची. पण नेमकं होतं काय त्यांचं की त्यांना त्या क्षेत्रात नोकरी लागतच नाही, त्यांना वेगळंच काहीतरी आवडायला लागतं. मग त्या जे नोकरीसाठी जे केलेलं असतं कोर्स वगैरे तो बाजूलाच राहतो आणि वेगळीकडे करिअर करतात. असं एक होतं. म्हणजे ज्याची त्याची आवड पुन्हा बदलते किंवा त्यांना त्यातच वेगळा स्कोप दिसतो वेगळ्या ह्याच्यामध्ये, वेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, ते त्याप्रमाणे ते जातात. असंही होतं.
पण तुम्हाला शिकवायची आवड होती म्हणून तुम्ही शिक्षिका झालात?
हां, मला शिकवायची आवड होती, पण शिकवायला पण मला संधी नव्हती. म्हणजे शिकवायला नंतर मिळाली संधी, मला ते आवडलं म्हणून. आणि तशी मी हाडाची शिक्षिका आहे, कारण जे
थांबा. छंद काय काय बाळगले आयुष्यात?
हां,
शिकवण्याशिवाय आणखी छंद काय बाळगले?
शिकवण्याशिवाय असं विशेष काही नाही. कुठेतरी विणणं भरणं करणं असं हळूहळू थोडं थोडं करायचे मी. तसं बघितलं तर छंद पुष्कळ होते, पण एकही छंद पूर्ण नाही झालेला. जसं मला गायनाची आवड होती. बोरगावला असताना आमच्या शाळेमध्ये गायन शिक्षक होते. ते शाळा सुटल्यानंतर एक तास गाणं शिकवायचे, पण ते सगळं क्लासिकल असायचं. एकदा काय झालं, सुट्टीच्या दिवशी ते क्लास घेतो म्हणून म्हणजे घेणार होते, तर माझ्या वर्गातली मुलगी एक मला बोलवायला आली, चल आपण जाऊया, आपला क्लास आहे गाण्याचा. तर ते आमच्या वडिलांनी ऐकलं, त्यांना ते अजिबात आवडत नव्हतं. त्यांनी गाण्याचा क्लास आहे म्हणून ऐकल्याबरोबर मला तिथल्या तिथंच ते रागवले, अजिबात जायचं नाही, आपण कोण आहोत, गाणी कशाला शिकायची, गाणी अजिबात म्हणायची नाहीत. मग तिथं आमचं तिथे ते थांबलं गाणं. तशी नुसती गाणी म्हणायची आवड होती, पण क्लासिकल शिकायचं जे होतं ते राहून गेलं.
असं काय काय राहून गेलं आयुष्यात?
असे तसं नाही काही राहिलेलं.
अजून कसल्या आवडी होत्या?
आणखी नाही आवड हे विणकाम करायचे ना मी, आणि केलं पण थोडं थोडं.
विणकाम वगैरे हे?
कुठं स्वेटर विणले, कुठं रुमाल विणले, अशा काही गोष्टी केलेल्या. भटकायची पण आवड होती. तसं आम्ही ट्रिपला जायचो, शाळेतल्या ट्रिप काढायचो, शाळेतले शिक्षक मिळून ट्रिप काढायचो. ते <coughs> गोवा वगैरे असं आम्ही फिरून आलेले आहे.
तेही आवड होती, तेही झालं. आता त्याच्यानंतर एवढं महाराष्ट्र त्यावेळेला काही मी बघितला नव्हता, पण काही काही बघितलं होतं. अजिंठा, वेरूळ लेणी म्हणजे अशा प्रकारे काही काही बघितलं होतं मी, तेव्हा फिरले होते.
पण तुम्ही सहली पण काढल्या ना आयुष्याच्या खूप अशा?
हां, सहली काढल्या.
काय काय पाहून आलात? भारतातलं काय काय पाहिलं आतापर्यंत?
भारतातलं ना, हां, ते भारतातलं पाहिलं म्हणजे ह्याला गेलो होतो आम्ही काशीला, बनारस.
हं.
त्यावेळेला अलाहाबादला गेलो, तिथलं प्रयागराज पाहिलं, तो संगम पाहिला, गंगा यमुनेचा संगम पाहिला, तिथलं ते नेहरूंचं घर पाहिलं अलाहाबादचं. आणि मग काशी विश्वेश्वर हे पाहिलं बनारसचं. त्याच्यानंतर काय गयाला गेलो होतो आम्ही, बुद्ध, तिथले ते बुद्धाचे पुतळे वगैरे, बुद्धाचं ठिकाण पाहिलं. तिथे एक मोठासा हौद आहे आणि त्या हौदामध्ये ना काय होतं, मासे, इतके मासे, इतके मासे की ते माशांनाच हिंडायला जागा नव्हती, इतके मासे त्या होते. आणि मध्ये त्या सरोवराच्या मध्ये बुद्धाचा पुतळा आणि प्रत्येकाने ती विकायला बसलेले लोक असायचे, ते त्यांच्याकडनं ते खाद्य घ्यायचं माशाचं आणि माशांना घालायचं. मासे येतात काठापर्यंत यायचे आणि ते खाऊन जायचं. ते असं ते बघितलं होतं. आणि जास्त वेळ आम्हाला थांबता नाही आलं त्यावेळेला, दिवस मावळलेला होता आणि काहीतरी ते निवडणुकीचा काहीतरी धमाका होता, म्हणून आम्ही जास्त थांबलो नाही तिथे. अशा प्रकारे आम्ही ते 2-3 ठिकाणं काशीची वगैरे पाहिली. नंतर पुढे काय,
गुजरातला कसं जाणं होतं?
गुजरातला गेलो म्हणजे आमच्या बहिणीकडे गेलो. तिथून तर माझ्या भाच्याने आम्हाला ते नर्मदा डॅम वगैरे ते दाखवलं, तिथले पाहिले. नंतर ती बावडी बघितली अहमदाबादची, ह्याची राणीची बावडी ते बघितलं. अहमदाबादची 2-3 ठिकाणं बघितली. आणि मग काय, पंजाबला गेलो होतो ना एकदा, ते साहित्य संमेलनाला गेलो होतो त्यावेळेला आम्ही ते पंजाब बघून आलो. अशा प्रकारे असे एवढं हिंडलो. हां, कर्नाटकात गेलो होतो बरं का आम्ही. आमचं 2-3 फॅमिली मिळून आम्ही कर्नाटकात गेलो होतो. त्यावेळेला हम्पी वगैरे सगळं बघितलं तिथलं. काय ते काय काय गं ते आजी हे कुठलं होतं? लेण्या लेण्या तिथल्या.
बदामी, चालू.
बदामी, हां, बदामी वगैरे त्या लेण्या बघितल्या. हां, तिथलं बेंगलोर म्हैसूरचा राजवाडा पाहिला. म्हैसूरचा फार सुंदर आहे, अगदी सोन्याने मढलेल्यासारखाच होता तो.
Lalita Palace.
नंतर ललिता पॅलेस बघितला, पण तो वरनं बघितला. तिथं काहीतरी सध्या हॉटेल आहे, त्यामुळे आतमध्ये काही जायला काही येत नाही. पण वरनं तो बाजूने बघितला तो ललिता पॅलेस.
गार्डन नाही का बघितलं?
ललिता गार्डन बघितलं आहे. काय कळत.
Musical garden fountain.
हां, ते वा.
वृंदावन गार्डन.
Vrindavan garden.
हां, ते वृंदावन गार्डन ते पाहिलं की विचारलेच होते मी ते, तर ते पाहिलं. अशा प्रकारे सहली पण केल्या. ते मला भटकायला आवडतं आणि अजूनही आवडतं. अजूनही मी कुठल्याही कार्यक्रमाला जायचं म्हटल्यानंतर तयारी अगदी तयारीत असते. मला आवडतं ते. आजच माझ्या एका विद्यार्थ्याच्या मुलाच्या त्यांनी पेट्रोल पंपाचं उद्घाटन केलं ते नसरापूरच्या जवळ. तिथे जाऊन आत्ताच मी नुकतेच येऊन टेकले. तिकडे जाऊन ते उद्घाटनाचा कार्यक्रम केला. त्यावेळेला माझे जुने विद्यार्थी विद्यार्थिनी पण मला भेटल्या. जुन्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या. खूप छान दिवस गेला.
महाराष्ट्रात काय काय पाहिलंय? कुठले जिल्हे पाहिले महाराष्ट्रातले? सांगलीला तर राहिलाच तुम्ही, पुण्यातही राहिलात.
हां, पुण्यात राहिले. पुण्यातले सगळे बघितले. सिंहगडपासून सगळं पुण्यातलं माहिती आहे मला. ते वाडे वगैरे सगळे पाहिले ते पुण्यातलं. अगदी महात्मा फुल्यांच्या वाड्यापासून शनिवारवाडा हे पण वाडे पाहिले पुण्यातले. नंतर सगळे पूर्वीचे एक संभाजी पार्क ते फार एक आकर्षण होतं, कारण ते मच्छालय होतं ना तिथे, म्हणजे अजूनही आहेच आहे. मग ते एक आवड होती एक बघायची. त्याच्या अगोदर पेशवे पार्क. पेशवे पार्क आता तिथं नाहीच आहे जवळजवळ, तर कोण जात पण नाही तिथे, संपलेलंच आहे. पण त्यावेळेला फार छान होतं. पेशवे पार्क हा एक मोठा नमुना होता बागेचा. खाली असं वाहतं पाणी होतं, त्याच्यावर काय होता, पूल होता आणि त्या त्या वाहत्या पाण्यातनं बोटी बिटी बोटिंग असायचं. नंतर सगळे प्राणी होते, झू होता. त्याच्यानंतर हत्तीची एक सफर असायची आणि सगळ्यात म्हणजे ती फुलराणी सगळ्यात प्रसिद्ध.
छानपैकी फुलराणी ही प्रसिद्ध होती. त्या फुलराणीमध्ये मी बऱ्याच वेळा बसलेली पण आहे.
रेल्वे. रेल्वे.
रेल्वे फुलराणी बसलेली पण आहे. आणि पेशवे पार्क म्हणजे आमचं अगदी आवडतं ठिकाण. सुट्टी असली की रविवारी पळत जायचं. आमच्या घरापासनं असं तसं लांब वाटायचंच नाही आम्हाला. पळत पळत जायचं, 2-3 तास तिथं काढायचे आणि परत घरी पळत पळत यायचं संध्याकाळी रविवारी. असं ती बाग मला खूप आवडायची.
विदर्भात कुठं फिरून आलाय का? विदर्भ, मराठवाडा, कोकण?
नाही, विदर्भ नाही. नाही, कोकणात गेलेली आहे मी कोकणात.
यवतमाळला गेली नाही? यवतमाळला नाही का गेली?
आ?
यवतमाळ, चंद्रपूर.
अगो, चंद्रपूरला.
चंद्रपूरला ते एकदा अधिवेशनाला गेली होती तू.
हा, अधिवेशनाला एकदा गेले होते हो. चंद्रपूरला शिक्षकांचं अधिवेशन होतं, ते शाळेत असतानाच गेलो होतो ते.
आत्ताही तुम्ही बुलढाणा, जालना असं फिरून आला ना?
आता बुलढाण्याला <laughs> बुलढाण्याला गेलो होतो.
लोणार.
हा लोणार सरोवर पाहिलं ना, फार छान वाटलं. म्हणजे एक अद्भुतच नैसर्गिक नमुना आहे तो. सगळ्यांनी बघितलाच पाहिजे एकदा तरी आयुष्यामध्ये. इतकं सुंदर आहे की वरती तुम्हाला सगळी जमीन दिसणार, पण त्याच्या
असं होतं का?
हा, हे ऑन आहे.
हां, ते काय लोणारबद्दल सांगत होता तुम्ही.
हा, लोणार सरोवर एक नैसर्गिक अद्भुत प्रकार आहे आणि तो सर्वांनी पाहिलाच पाहिजे. कारण त्याचं कारण असं आहे, तुम्ही वरनं बघाल तर साधारण दिसणारं डबकं, साधारण दिसणारं असं डबकं वाटतं, पण जसं त्याच्या जवळ जाऊ तसं तसं त्या सरोवराबद्दल आपल्याला जास्त.
हं. हं. बोलू दे ना. हं.
हां, मग जसजसं आपण ते जवळ जाऊ तसं तसं त्याविषयी जास्त मजा वाटायला लागते आणि वेगवेगळं प्रकार आपल्याला दिसायला लागतात. म्हणजे कसं, सुरुवातीला तुम्ही गेलात तर मग पायऱ्या उतरून जावं लागतं. पायऱ्या उतरता उतरता तुम्ही दोन बाजू येतात, एक उजवी बाजू येते आणि एक डावी बाजू येते. मग उजव्या बाजूला तुम्ही बघितलं तर एक कुंड दिसतं तुम्हाला आणि ते वरनं दिसताना हिरवंगार दिसतं, पण जवळ जाल तसं पाणी त्याचं हिरवं नाही आहे, ते पाणी शुभ्र आहे. पण ते पाणी शुभ्र कसं, तर तिथं गोमुख आहे आणि त्या गोमुखातनं एवढं मोठ्या प्रेशरमध्ये पाणी पडत असतं धोधो, आणि ते बघून आपल्याला इतकं आश्चर्य वाटतं की आपल्याला वाटतं तिथून हालूच नाही. आणि त्याच्या भोवती ओऱ्या आहेत. ओऱ्या म्हणजे समजतं का काही? ते ह्याच्यासारखं ते देवळात असतात ना बाजूला कमानी कमानीचं, तसं ते तिथं बाजूला ओवऱ्या आहेत.
ओऱ्या.
मग ते आपण पाहिल्यानंतर उजव्या बाजूला थोडं सरकायचं की तिथं उजव्या बाजू आपलं डाव्या बाजूला थोडं अंतर चालत गेलं की तिथे तुम्हाला पायऱ्या दिसतात. मग पायऱ्या दिसल्या की तिथनं खाली बघितलं की एक कुंड दिसतं. तिथंही ते कुंडामधलं पाणी ना असं हिरवंगार दिसतं, पण ते पाणी हिरवंगार नाही आहे. तिथं जाऊन आपण पाण्यात पाय जर घातला किंवा हात हात हे केलं तर पाणी फार छान आहे. आणि मग तिथून जरा वर गेलं की एक असं मंदिराची ओळ लागते आणि त्या कमानी कमानी आहेत आणि प्रत्येक त्या ह्याच्यामध्ये कमानीमध्ये एक एक मंदिर आहे. मग कुठंतरी महादेवाची पिंड आहे, गणपतीची आहे, आणखी काही वेगवेगळे देव आहेत. आणि तिथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला ते लॉन लागतं. आता हे लॉन हिरवळीचं आहे आणि हिरवळीच्या लॉनवर कशाला जायचं? मग आपण पुढे पुढे जायला लागेल तसं तसं कळतं की आता खरोखरच जे काही सरोवर आहे ह्याचं लोणार सरोवर, ते दिसायला लागतं. त्याचा गोलाकार तुमच्या लक्षात यायला लागतो. असं छानपैकी गोलाकार ते लोणार सरोवर आहे. आणि तिथूनही खाली उतरायला पायऱ्या आहेत, पण त्या पायऱ्या उतरायला सोप्या आहेत, चढताना मात्र अवघड पडतं. म्हणून मी काही त्या उतरण्याच्या भानगडीत पडले नाही, कारण माझा तेवढा कॉन्फिडन्स नव्हता की उतरता येईल पण चढता येईल का नाही. तर तिथनं दिसत होतं की साधारण तिथं झाडी झुडपं आहेत, काही मंदिराची असे दिसत होते खुणा, मंदिराच्या खुणा तिथं दिसत होत्या, हिरवंगार दिसत होतं, त्याच्याभोवती डोंगर डोंगर दिसत होते आणि तिथून ते वर पलीकडच्या बाजूने वर जायलासुद्धा रस्ता होता असं मला कळलं की तिकडूनही वर जाता येतं. आम्ही काही गेलो नाही त्या बाजूला, पण ते दिसत होतं. इतकं सुंदर सरोवर दिसताना वर जमीन दिसते पण जमिनीच्या खाली जंगल आहे, हे एक मोठं आश्चर्य आहे. असं ते लोणार सरोवर. ते परवाच म्हणजे साधारण किती तारखेला आम्ही, हां, 28 फेब्रुवारी म्हणजे 1-2 मार्चला पाहून आलो, 25 साली.
आयुष्याचं तत्वज्ञान काय आहे तुमचं?
तत्वज्ञान म्हणजे नाही कळत मला.
आयुष्याची धारणा किंवा आयुष्य, तुम्ही मगाशी म्हणाला आपल्या आपल्या आवडीप्रमाणे जगलं पाहिजे.
हो.
तुमच्या स्वतःच्या आयुष्याची धारणा किंवा तुमच्या आयुष्याची तत्वज्ञान
काय नाही, मला एवढंच असतं की मला छानपैकी काही वाचायला आवडतं, त्यातले काही गाभे असे घ्यावे वाटतात आणि ते लोकांना सांगावे वाटतात. ही माझी एक आवड आहे. मला जे काही कळलं आहे ते मला दुसऱ्याला सांगायचं असतं, म्हणजे त्याला समजून सांगायचं. म्हणजे त्या अगोदर मी समजून घेत असते आणि ते मला लोकांना दुसऱ्यांना ते सांगायचं असतं. फक्त काय होतं, <laughs> वक्ता असतो आणि प्रेक्षक नसतो, मग तिथं माझं राहतं.
म्हणजे तुम्हाला बोलायला आवडतं
प्रेक्षकांची कमतरता.
आवडतं, <laughs> ऐकायला त्या मानाने माणसं नाही आहेत त्या प्रमाणात त्याला यायची.
पण ऐकायला माणसं नाही. याला काय सोय करता येईल?
का
ऐकायला माणसं काय? तुम्ही तुमची मुलगी तुमच्याबरोबर राहते, तुमचा मुलासारखा असलेला जावई तुमच्याबरोबर राहते, हे दोघं तुमचं ऐकत नाहीत का?
जावई राहतो. नाही नाही, त्यांचा ऐकण्याचा प्रश्न नाही आहे. त्यांचे त्यांचे विषय वेगळे असतात, माझे विषय वेगळे वेगळे असतात. त्यांचा माझा तसा तसं त्याच्याशी काही संबंध येत नाही. आता आमचं घरामध्ये चालतं ना जे काही प्रपंचाविषयी इकडं तिकडं काही बोली भाषा आणि काही विषय निघाले तर मी त्यातनंही बोलत राहते.
तुमच्या घरात राजकारणावरही खूप बोललं जातं.
<laughs> राजकारण, अहो राजकारणामध्ये मी अजिबात दर्दी नाही आहे, पण जे साधारण समोर दिसतं ना ते म्हणजे मी जज असल्यासारखं असतं. जे जे चुकतंय ते चुकतंय, जे बरोबर आहे ते बरोबर आहे असं मी बोलणार आहे. मला पक्ष नाही माहिती, मला कुठलं नाही माहिती, कोण माणूस कसा आहे आणि कोणत्या माणसाने कधी काय केलं हे मला जर आठवलं तर मग मी ते बडबडते, असं असतं माझं.
जावई चांगला आहे का तुमचा?
जावयाबद्दल काय बोलायचं बाबा, आभारी विद्वान त्यांच्या पुढं आम्हाला काय बोलताच येत नाही. कारण त्यांची विद्वत्ता इतकं आपण काही पुरे पडणार नाही आहे, तितकी काही उंची नाही आहे आमची. त्यामुळे त्यांच्याशी बोलायचं पण तेवढ्या प्रमाणात त्याच विषयावर झालेले तेवढंच बोलायचं. तरी अलीकडे मी बरंच बोलायला लागलेली आहे.
पण.